माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, एकनाथरावजी शिंदे असतील, दुसरे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा असतील, यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून मी आणले का तू आणले हा आमचा विषयच नाही. गरज समाजाची आहे, ही श्रेयाची लढाई नाही. या गावामध्ये 100 कोटी रुपयापेक्षा जास्त निधी गेल्या वर्ष दीड वर्षाच्या कालावधीमध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून आपण मंजूर करून आणला. आणि मी आज तुम्हाला शब्द देतो की तुम्ही या मंचर नगरपालिकेचा नगराध्यक्ष आणि आमचे 17 नगरसेवक भरघोस मताने निवडून द्या. निधीचा पूर वाहिल्याशिवाय आम्ही या ठिकाणी राहणार नाही आणि त्याच्यासाठी आम्हाला काम करायचं.